आज आमच्याकडे पोचणार कोणीच नाही आहे, नाही मुलगा आहे, नाही घरवाला आहे.
मी रश्मी खेडीकर, NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकीची तयारी जोराशोरात सुरू आहे. प्रत्येक पक्षाकडूनच मोठा जोर लावून जे आहे त्याचा प्रचार सुरू आहे आणि आता गेल्या काही दिवसात विदर्भात BJPकडून खूप मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय. आता नुकताच काही दिवसांपूर्वी चंद्रपूर, वर्धा इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती आणि आता मी nagpurच्या रामटेक इथे आहे. अवघ्या आता 19 तारखेपासूनच निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे तो पार पडणार आहे आणि त्यासाठीच रामटेक येथील कन्हाल येथे भव्य सभा नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आयोजित करण्यात आली आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला जी आहे गर्दी दिसतीये आणि मोठ्या प्रमाणात लोक जे आहे त्यांना ऐकायला आलेले आहे आणि या लोकांचं काय मत आहे, त्यांचा काय मूड आहे, त्यांचा काय अपेक्षा आहेत जाणून घेऊया. सरकारच्या म्हणजे यांनी शासनाने इतक्या सगळ्या योजना काढल्या, त्याचा फायदा नाही घेतलाय का तुम्ही?
आम्हाला फायदा काहीच नाही,
फायदा भेटलाच नाही आम्हाला. आम्हाला आता आमच्या खेडेगावात रोजगार हमीचं काम पाहिजे, तेव्हा आम्ही पोट भरू का, नाही तर काय चार भरू आम्ही.
नाही, अगोदर तर केली नाही सभा, पण आजची सभा पाहून असं वाटत आहे की याला म्हणतात सभा, याला म्हणतात लोकांचं आकर्षण मोदी करता.
तर आता निवडणुका जवळ आलेल्या आहे, सगळीकडे आपण पाहतो की जाहीर सभा सुरू आहे. आता वर्धा, चंद्रपूर झाली आणि ते आहे, आता काय त्यांच्याकडून अपेक्षा आहेत?
अपेक्षा आता काय म्हणणार आहे, आता शिकले सवरले पोरं आहे आपले, त्यांना काही जॉब नाही आहे, काही नाही आहे. आता आपण कसं वाटतंय का पोरं शिकले तर कुठेतरी चांगला जॉब लागले, कशी अशी काहीच म्हणजे हे काढलेलं नाही त्यांनी.
भारत अख्ख्या देशात कसा नंबर 1 वर जाईल त्याच्याकडे म्हणजे प्रत्येक दृष्टीने जी जी उन्नती आपल्याला करायची आहे आणि मोदीजीचे निर्णय खूप चांगले आहे, जे प्रत्येक व्यक्तीला, भारताच्या प्रत्येक व्यक्तीला आवडत आहे.
मी जरी जर्नलिस्ट असेल, ग्रामीण असेल तरी मी त्याची ग्वाही देतो. अजून 5 वर्ष मोदी द्या, पाकिस्तानचं नाव मिटून टाकेल तो. एक लक्षात घ्या, पाकिस्तानचं नाव मिटून टाकेल.
की बार 400 पार, पार 400 पार.
मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहे अबकी बार 400 पार हा नारा प्रत्येकाच्याच तोंडून आपल्याला ऐकायला मिळत आहे आणि अशाच लोकसभा निवडणुकीच्या अपडेट्स मी क्षणोक्षणी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.